तुकोबाराया,
देहूच्या तुकोबाराया,
सासवडच्या सोपान काका,
सासवडच्या सोपान काका,
त्र्यंबकेश्वरच्या निवृत्ती राया,
त्र्यंबकेश्वरच्या निवृत्तीराया.
दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं
दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं
दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं.
दान पावलं दान पावलं दान पावलं दान पावलं.
आणि मग वासुदेव सांगू लागला, आळंदीच्या ज्ञानोबाना देहूच्या तुकोबारा. आणि मग वासुदेवाने भजन केलं आणि वासुदेवाने भजन केल्यानंतर तो म्हणू लागला, तुम्ही कोण आहात? सांगितलं म्हणे मी वासुदेव आहे. मग माझ्यासमोर कशाला उभे आहात? म्हणे पंढरपूरला आल्यानंतर अनेक भाविक भक्त असतात, ते भाविक भक्त आल्यानंतर कोणी म्हणे आमचं एका महिन्याची आमची सोय करून जातं, कोणी एका दिवसाची सोय करून जातं, पण तुमच्यासारखे श्रद्धाळू दानशूर व्यक्ती आले की आमची दहा दहा वर्षाची पाच पाच वर्षाची सोय करून जातात, आणि म्हणून तुमच्या समोर आम्ही दानासाठी आलेलो आहोत. तो म्हणू लागला, वयाच्या सत्तराव्या वर्षापर्यंत पैसे खर्च होतील म्हणून मी कधी पंढरीला गेलो नाही, आणि हा म्हणे माझं पाच आणि दहा वर्षाचं सोय करून जाईल, बरे याला पैसे देण्यासाठी मी आलो. त्याने इकडे तिकडे पाहिलं, तो निघून जाण्याचा प्रयत्न करू लागला, पण वासुदेव काही सोडेना. तो म्हणू लागला, दान दिल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. मग आता काय करावं प्रश्न पडला. आणि मग त्याने सांगितलं, म्हणे बघा मी पहिल्यांदा पंढरपूरला आलो आणि येत असताना लोकांनी मला सांगितलं म्हणे पंढरपूरला वाळवंटामध्ये खूप गर्दी असते, चोऱ्या होतात, म्हणून मी इथे काही पैसे आणले नाही. मग मी एक काम करा, आता हा पूर्वीचा काळ, म्हणे मी तुम्हाला एक पैशाचं दान देतो, पण आता मी इथे काही आणलं नाही, तुम्हाला जर दान हवं असेल तर माझ्या खोलीवर या, मी तुम्हाला दान देतो. वासुदेवाने सांगितलं एवढंच ना, हरकत नाही. वासुदेव तिथून निघून गेला आणि या बहादराने काय केलं, आंघोळ वगैरे केली, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं, पांडुरंग रायाचं दर्शन घेतलं आणि आपल्या धर्मशाळेमध्ये खोलीमध्ये आला आणि मनामध्ये विचार करू लागला, मला वाटलं होतं वासुदेव हुशार असेल, पण काय वासुदेव बावळट होता. ज्याला दान दिलेलं आहे आणि ज्याच्याकडून आपलं दान घ्यायचं आहे, किमान तो कोणत्या धर्मशाळेमध्ये आहे, कोणत्या खोलीमध्ये आहे, एवढी तरी विचारपूस करायची होती. असा मनामध्ये विचार चालला. एवढ्यामध्ये दरवाजावर आवाज आला. दरवाजावर आवाज आल्याबरोबर दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर पाहिलं तर समोर वासुदेव. म्हणे वासुदेवा तुम्ही इथे कसं, तुम्हाला माझा खोली नंबर कोणी सांगितला? वासुदेव सांगू लागला, अरे या ब्रह्मांडाच्या खोलीपेक्षा माझी खोली जास्त असल्या कारणाने जीवाची खोली पाहायला मला वेळ लागत नाही.
म्हणे दान द्या. आणि दान द्या म्हटल्यानंतर त्याला असं वाटलं आता हा दान घेतल्याशिवाय काय राहणार नाही. मग त्यांनी सांगितलं म्हणे वासुदेवा अहो मी आंघोळ करून दर्शन करून रूमवर आलो आणि रूमवर आल्यानंतर पाहिलं तर इथून मला माझ्या घरी जाण्यापर्यंत पन्नास रुपये तिकीट खर्च आहे आणि तेवढे पन्नास रुपयेच माझ्याकडे आहेत. म्हणून तुम्हाला एक काम करा, काय तुम्हाला मी दान द्यायचं नाकबूल करत नाही, पण तुम्हाला दान जर हवं असेल तर माझ्या गावी या. वासुदेवाने सांगितलं एवढंच ना, हरकत नाही, मी तुमच्या गावी येतो. आणि याने बाकी सगळं घोंगडी गल्लीमध्ये गेला, कांबळ्या घेतल्या, घोंगड्या घेतल्या, बांगड्या घेतल्या, सगळी खरेदी करून आपल्या पहिली गाडी पकडली, घरी आला. घरी आल्यानंतर कधी नव्हे तो आपला पुरुष, आपला पती पंढरपूरला जाऊन आला म्हणून बायकोने त्याचं ओवाळणी केली, त्याची पाद्यपूजा केली आणि कधी नव्हे ते तिला एवढा आनंद झाला आणि म्हणू लागली तुम्ही फ्रेश वगैरे व्हा आणि मग आज आपण चांगल्या प्रकारे जेवण करून तुमच्यासोबत आपण आज जेवणाचा आनंद घेऊ. आणि तो आंघोळीला गेला. आंघोळीला गेल्यानंतर तिने सहज विचारलं, का हो वयाच्या सत्तराव्या वर्षी तुम्ही पंढरपूरला गेला, काय नवल आश्चर्य? तो म्हणे काय नवल आश्चर्य, अगं पंढरपूरला गेलो, वाळवंटामध्ये गेलो, चंद्रभागेमध्ये स्नान केलं, स्नान करून बाहेर आलो, एवढ्यामध्ये वासुदेव, आणि मग वासुदेव भेटला आणि माझ्याकडून दान मागू लागला. मग तुम्ही दिला का? तो म्हणे मी असा दान देईन का? मी त्याला सांगितलं दान हवं असेल तर खोलीवर ये. मग अगं त्याला मी खोली धर्मशाळेचा पत्ता सांगितला नाही, खोलीचा पत्ता सांगितला नाही, तरी सुद्धा तो बरोबर तिथपर्यंत आला. मग मग तिथे दिलं का? नाही म्हणे, तिथेही दिलं नाही. मग काही नाही, त्याला मी सांगितलं तुला जर एक पैशाचं दान हवं असेल तर माझ्या गावी ये. मग अगं मग मग काय म्हणते, पन्नास रुपये येण्याचं आणि पन्नास रुपये जाण्याचं, शंभर रुपये खर्च करून कोण एक पैशाचं दान घ्यायला आपल्या गावी येईल का? बरं बरं बरं, असा विचार सांगत सांगत तो आतमध्ये आंघोळ करतोय आणि एवढ्या दरवाजामध्ये थाप, दरवाजावर थाप पडल्याबरोबर ती बाहेर गेली. दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून पाहिलं तर वासुदेव हजर. ती म्हणू लागली, अहो ज्यांना तुम्ही दान देण्याचं कबूल केलं तो वासुदेव दरवाजाच्या बाहेर उभा आहे. त्याला आश्चर्य वाटलं, मी गावाचा पत्ता ना सांगितला, तालुक्याचा पत्ता सांगितला नाही, घर पत्ता सांगितला नाही, तरी वासुदेव बरोबर कसा काय आला? तो आंघोळी करून घरामध्ये बाहेर आला. घरामध्ये आल्यानंतर बायकोला बोलवलं, म्हणे इकडे ये. काय, हा वासुदेव ज्या अर्थी खोलीपर्यंत आला, गावापर्यंत आला, त्या अर्थी हा काही एक पैसा घेतल्याशिवाय जाणार नाही. मग आता एक काम कर, त्या वासुदेवाला बाहेर जाऊन सांग मालक दर्शन घेऊन आले पण आजारी पडलेत. ठीक आहे म्हणे. आता ती मालकीन बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर त्या मालकिनीने त्या वासुदेवाला सांगितलं, अहो वासुदेवा, आमच्या मालकाने तुम्हाला दान देण्याचं कबूल केलं, पण मालक माझे पंढरपूरवरून आले आणि प्रवासात त्यांना शीण झाला आणि ते आजारी पडलेत, आता काही ते तुम्हाला दान देऊ शकत नाही. त्या वासुदेवाने सांगितलं, हरकत नाही, ज्या मालकाने मला दान द्यायचं कबूल केलेलं आहे तो मालक जर आजारी पडला तर त्याला अशा अवस्थेमध्ये सोडून जायचं कसं? मालक बरे होईपर्यंत मी तुमच्या अंगणातच वस्ती करून राहतो.
मग आता मी तुमच्या घरी याचक आलेलो आहे, मग आता मला तुम्ही सुका शिधा द्या, सुका अन्न द्या, मी बनवून खाईन. ती मालकीन म्हणू लागली, बरं आहे का, एक पैसा दिलेला परवडला असता, आता मालक बरा होईपर्यंत यांना सुका शिधा देणं आहे. ती मालकीन घरामध्ये गेली आणि मालकाला सांगितलं, अहो काय करताय, तो एक पैसा देऊन टाका, तो तुमचा वासुदेव सांगतो मालक बरा होईपर्यंत मी तुमच्या अंगणामध्येच राहतो असं. आणि नुसता राहत नाही, दररोजचा त्याला सकाळ दुपार संध्याकाळ शिधा द्यावा लागेल, कारण तो आपल्या याचक म्हणून आलाय. मग एक काम कर आता, काय, तू बाहेर जा आणि बाहेर जाऊन त्याला सांग मालक मेला. ती म्हणू लागली, अहो असं अभद्र काय बोलताय, कधी नव्हे ते पंढरपूरला गेला, पहिल्यांदा आला, लोकांना दर्शन तरी घेऊ द्या, त्याच्या आधीच सांगताय मेला म्हणून. म्हणे तू सांगतोय तेवढं कर. आता ती तयाची ते कांता तयाची सारखी, त्याची कांता त्याच्यासारखी, ती बाहेर आली आणि बाहेर आली रडत रडत आली आणि म्हणू लागली, अहो मालक पंढरपूरला गेले पहिल्यांदा आणि पंढरपूरवरून घरी आले, आजारी पडले आणि काय बघता बघता त्यांचा प्राण निघून गेला. रडायला लागली ती आणि रडायला लागल्याबरोबर ती मग तो वासुदेव म्हणू लागला, अरे अरे अरे, ज्या मालकाने मला दान द्यायचं कबूल केलं होतं तो पहिले आजारी पडला आणि आता जर तो मालक मेला असेल तर त्याला अग्निसंस्कार दिल्याशिवाय मी कसा जाऊ? आणि घरात तुम्ही पुरुष स्त्री आहात, तुम्ही काय करू नका, तुम्ही जाग्यावर थांबा, मी सगळ्या गावामध्ये सांगून येतो. आता तो वासुदेव निघाला, अख्ख्या गावामध्ये सांगून आला की पाटील गेला, पाटील गेला, पाटील गेला म्हटल्याबरोबर पाटलाच्या अंगणामध्ये सगळी गर्दी. आता पाटलाच्या अंगणामध्ये गर्दी आलेली पाटलाला कळली. आता पाटील मनामध्ये विचार करू लागला, आता ही गर्दी आली, आता ही गर्दी आली की त्यातली काही लोक दर्दी असतात, म्हणजे ती जवळ येतील आणि मग आपल्याला पोहोचवण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करतील आणि मग त्यांनी सुरुवात केली की मग गडबड होईल. त्यातला पहिला व्यक्ती आला, पहिला व्यक्ती आल्यानंतर घरातून कापूस घेतला आणि दोन्ही नागपुडीमध्ये टाकला. आता गंमत बघा, नागपुडीतून हवा बाहेर येईना का? जर हवा बाहेर आली, कापूस उडला तर लोक म्हणतील हा जिवंत आहे, आणि जिवंत म्हणावा तर एक पैसा गेला. तो तसाच राहिला पडून, तसाच पडून राहिला, कापूस उडेना. मग लोकांनी विचार केला त्याचा कार्यक्रम संपला. मग बाहेरची तयारी सुरू केली. मग चला आरती वगैरेची तयारी सुरू केली. मायबाप काय गंमत आहे बघा, जिवंत माणसाला उचलला आणि तिरडीवर नेऊन ठेवला तरी तो बोले ना का? जर बोलावं तर एक पैसा जातो. त्याला त्या तिरडीवर ठेवून तिरडीची यात्रा स्मशानभूमीकडे चालली. अख्खा गाव आणि सोबत वासुदेव अशी सगळी यात्रा निघाली. विचार करा काय गंमत आहे ना, जिवंत माणसांची अंत्ययात्रा निघाली तरी सुद्धा तो माणूस बोले ना की मी जिवंत आहे. आता त्याची अंत्ययात्रा निघाल्याबरोबर त्याची बायको घरातून रडू लागली. ती खरं सांगते की नाही, अहो ते मेले नाहीत, अहो ते गेले नाहीत. ती खरं बोलत होती का खोटी बोलत होती? हो खरं बोलत होती.
खरं बोलत.
तरी लोक म्हणतात नाही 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 नाही, सगळं शेवटी असंच असतं, हे सगळं मायेचं असतं, सगळं इथंच ठेवून जायचं असतं, कोणी नाही कोणाचं, सगळ्यांना एक दिवस आल्या सोबत जावं लागतं.
ती सांगते तरी सुद्धा लोक तिचं ऐकत नाही. शेवटी यात्रा स्मशानभूमीमध्ये गेली. स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर लोकांनी चितेची तयारी केली. त्या चितेवर नेऊन त्याला ठेवला, तरी सुद्धा तो माणूस बोलेना की मी जिवंत आहे. आता त्याला चिंता नाही, चिंता देवाला पडली. देव म्हणू लागला, काय कंजूस माणूस आहे, एका पैशासाठी मरायला तयार झाला पण एक पैसा देत नाही. ते व्यवहारामध्ये म्हणून दमडी जाय पर चमडी ना जाय, ते चमडी जाय पर दमडी ना जाय.
चमडी जाय पण दमडी न जाय.
काय माणसांचं एकेकाचं कंजूसपणा असतो. एक माणूस त्याच्या मित्राकडे गेला आणि मित्राला म्हणू लागला, अरे चला जरा बाजारात जाऊ.
धन पोटाशी बंधन, काखेमध्ये धन पोटाशी बंधन, काखेमध्ये धन पोटाशी बंधन, नेणे ऐसा दान धर्म काही, दान धर्म काही, नेणे ऐसा दान दान धर्म काही, दान धर्म काही, नेणे ऐसा दान धर्म काही, दान धर्म काही, दान धर्म काही, दान धर्म काही. तुमका तुमका रे त्याच्या तोंडावरी, तुमका तुमका रे त्याच्या तोंडावरी,
थुंका थुंका रे राजा तोंडावरी, थुंका थुंका रे राजा तोंडावरी. धन भरपूर कमवलं, पण धन कुठे ठेवलं? काचेमध्ये धन आणि पोटाशी बंधन. धन मिळवलं पण त्याचा उपभोग घेत नाही. महाराज सांगतात, थुंका थुंका रे त्याच्या तोंडावर, काय उपयोग केला? तसं महाराज वासुदेवाला चिंता पडली, म्हणे की काय माणूस आहे, मरायला पोहोचला तरी सुद्धा एक पैसा द्यायला तयार नाही. बरं आता हा जर मरावा आणि मी इथे समोर असताना मरावा तर याची लाज पावला. मग देव त्याच्या जवळ गेला आणि त्या आलेल्या लोकांना म्हणून लागला, का हो माझी एक विनंती आहे. काय म्हणे? मी पंढरपूरवरून या मालकासाठी इथे आलो होतो. हा मालक मला दान देणार होता, पण आता बिचारा दान देण्याच्या आधी मरून गेला. तर अंत्यवेळच्या अंत्यकाळच्या वेळेला याच्या कानामध्ये मी काही मंत्र म्हणू का? लोकांनी सांगितलं, नवरा मरू नाही तर नवरी मरू, मंडळीला जेवण मिळाल्याशी कारण.
आता जी स्मशानभूमीमध्ये लोक आलेले आहेत त्यांना मंत्रांशी घेणं देणं असतं का? त्यांची फक्त एकच इच्छा असते, एकदाशी कधी काडी लागते आणि आम्ही परत माघारी आमच्या घरात जातो. मग त्यांनी सांगितलं काय करायचे ते तुम्ही करा. मग तो वासुदेव त्याच्या जवळ गेला आणि कानामध्ये सांगू लागला, अरे अरे किती धनाचा लोभ धरशील, अरे तुझ्यासाठी मी पंढरपूरवरून आलो, मी वासुदेव नाही, मी देव आहे प्रत्यक्ष. देव म्हटल्यानंतर त्यांनी डोळे उघडले, डोळे उघडून पाहिले तर समोर वासुदेव. वासुदेव म्हटलं की परत डोळे बंद केले. आता तो मनामध्ये म्हणू लागला, किती कंजूस माणसाने असावं, किती कंजूस. आणि मग परत तो कानाजवळ गेला आणि म्हटलं, जाऊ दे, अरे तू एका पैशासाठी जर आपला देह त्यागायला निघाला, जाऊ दे, माझा एक पैसा सुटला. तो म्हटला तुझा एक पैसा सुटला तर हा पट्ट्या उठला. विठाला विठाला.